कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
वार्ड क्रमांक 1 मधले जे आहे त्या ठिकाणी भाऊंना भरभरून मतदान होणार आहे.
भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आहेत, इथे रिपाईसुद्धा सोबत आहेत, तर प्रचंड मताने ते या ठिकाणी निवडून येतील.
माणसाचं काम बोलतं, काम महत्त्वाचं असतं माणसाचं. संजू भाऊनी इतके वेगवेगळे निधी देऊन आम्हाला तापीनगरमध्ये इतके वेगवेगळे कामं केले की त्याबद्दल हे निश्चितच आहे की संजय भाऊ हे आमदार होतीलच.
आज संजय भाऊ सावकारे यांची आज प्रचार फेरी आहे आणि जोरदार असा हा प्रचार चालू आहे. लोकांमध्ये उत्साही फार मोठ्या प्रमाणामध्ये दिसतो आहे. तर निश्चितच संजय भाऊ सावकारे एक भाजपा आणि महायुतीचे उमेदवार आहेत, इथे रिपाईसुद्धा सोबत आहेत, तर प्रचंड मताने ते या ठिकाणी निवडून येतील.
संजय भाऊ सावकारेची प्रचार फेरी आमच्या तापीनगर, राममंगल कॉलनी, हिंदू हाऊसिंग सोसायटी आणि राममंगल कॉलनी आणि तापीनगरमध्ये आज या वार्डामध्ये संजू भाऊच्या माध्यमातून भरपूर कामं झाले. हा 7 वर्षानंतर हा रस्ता जो दिसतोय तुम्हाला, हा डांबरेकर संतो आदरणीय संजू भाऊ सावकारे यांच्या प्रयत्नातून झालेला आहे. आणि इथलं तापीनगरातले संपूर्ण नागरिक या रोडामुळे खूप त्रस्त होते, पण संजू भाऊने ते काम केलेलं आहे आणि इथले संपूर्ण नागरिक संजू भाऊच्या पाठीशी उभे राहतील.
प्रभाग क्रमांक 1 मध्ये संजू भाऊ हे निवडून येतील. आम्ही पूर्णपणे प्रयत्न करीत आहोत आणि प्रयत्न करण्याची गरज नाही, माणसाचं काम बोलतं, काम महत्त्वाचं असतं माणसाचं. संजू भाऊनी इतके वेगवेगळे निधी देऊन आम्हाला तापीनगरमध्ये इतके वेगवेगळे कामं केले की त्याबद्दल हे निश्चितच आहे की संजय भाऊ हे आमदार होतीलच.
आज आपले भुसावळ विधानसभेमध्ये संजू भाऊ यांना चौथ्यांदा आमदारकीचं तिकीट मिळालेलं आहे. ही भुसावळकरांसाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे. संजू भाऊंनी 15 वर्षामध्ये जे विकास कामं केलेले आहे ती डोळ्यासमोर ठेवूनच जनतेचा सर्व पाठिंबा त्यांनाच मिळणार आहे.
प्रभाग क्रमांक 1 मध्ये संजय भाऊच्या माध्यमातून जो विकास काम झालेला आहे त्या विकास कामांना एक नंबरची जी जनता आपल्या वार्ड क्रमांक 1 मधले जे आहे त्या ठिकाणी भाऊंना भरभरून मतदान होणार आहे आणि पुनश्च भाऊ आमदार होणार आहे.
क्रमांक 1 मध्ये जे विकास कामं संजूभाऊ सावकारे साहेबांनी केलेले आहेत त्यांना मी सर्व नागरिकांना आव्हान देतो की तुम्ही यांना भरभरून मत द्या आणि त्यांना विजय करून आमदारकीचं पद परत मिळवून द्या.
कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा. कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा. कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा. कमळावरती बटन दाबा, संजय सावकारे यांना बहुमताने विजयी करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.